हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज सकाळ सकाळी जरा आमची चालली थोडीशी गडबडच, कारण मला उठायला आज जरा लेटच झाला. तर आता माझी इथे चालली नाश्त्याची तयारी. आता पहिल्यांदा मी आंघोळ करून घेईन, त्याच्यानंतर मग यांचा डबा करून घेईन आणि मग नाश्ता बनवेन. तर आता आंघोळ झाली, माझी देवपूजासुद्धा झाली आहे, थोडाफार स्वयंपाक झाला आहे आणि आता कांदा वगैरे चिरून घेतला आहे. तर मी आता काय बनवते तुम्हाला कळेलच. उठायला लेट झाला ना तर सगळ्या कामांना लेट होतो आणि मला नऊ वाजता कामालासुद्धा जायचं असतं, त्याच्यामुळं मग खूपच गडबड होते. आता उरलेलं काम मला दुपारी येऊन करावं लागेल, काय माहिती आता. तर बघा आज मी काय बनवलं आहे. तर आज मी केलेत आप्पे आणि ती चटणी बनवली आहे. तर आता नाश्ता करेन आणि कामाला जाईन. आता मी दुपारी घरी जेवायला आले, एक तासाची सुट्टी असते. तर आता म्हटलं दळण करायला घ्यावं ज्वारीचं. तर दळण केलं आणि ज्वारीमध्ये मी तांदूळ मिक्स करते. तर तांदूळ निवडायला घेतले तर त्या तांदळामध्ये झालेत किडे. तर म्हटलं चला आता लागलेच ते तांदूळ पण चाळून घ्यावे, जर आता असेच ठेवले ना की परत जास्तच होतील किडे. मग हे रेशनचे तांदूळ आहेत, कधी कधी तांदूळ चांगले पण भेटतात आणि कधी कधी थोडे खराब पण भेटतात, पण ठीक आहे ना, आपल्याला भेटते ते महत्त्वाचं, तेवढाच पुरवठा असतो. मग अर्धी ज्वारी आणि अर्धे तांदूळ मी दळून आणत असते. आता सवय पण झाली तांदूळ मिक्स करायची, टेस्ट छान लागते पण भाकरीची, आणि भाकरी पण पांढरी शुभ्र होते. तर आता माहिती नाही होतं आहे का नाही माझं, नाहीतर मग आता उद्या करेन उरलेलं. आता मला परत कामाला पण जायचं आहे. कपडे राहिलेले ती मी कपडे पण धुवून घेतली, कारण मला सकाळी जरा उठायला लेट झाला होता. बाकी सगळं आवरलं आहे. याचा मसाले भातसुद्धा छान होतो या तांदळाचा. तर आता बघा ही कणी पडली, तर आता ही कणी मी चांगली स्वच्छ धुईन, सुकवून परत मग मी ती ज्वारीमध्ये मिक्स करेन. हे पाण्यामध्ये चाळले का, कारण किडे झालेत ना त्याच्यामुळे.